मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष पाटील गायकवाड. आज आपण आपल्या अकाउंट विषयामधील प्रकरण नंबर आठ भागांचे लेखांकन त्यामधील गणित नंबर एक बघणार आहात. माग अगोदरच्या पिरियडमध्ये आपण भाग विक्री या गणित चॅप्टरमधील थेरी माहिती शिकवली होती, त्यामधील नोंदी शिकवल्या होत्या. तो जर व्हिडिओ बघून घेतला असेल तर हा गणित पूर्ण समजेल. जर हे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर अगोदर तो व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यानंतर ज्याला व्हिडिओला बघण्या बघून घ्या. तर बघा, या ठिकाणी गणित दिलेलं आहे. गणित करत असताना अगोदरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती समजावून सांगितलेली आहे की कंपनीकडे एखादा व्यक्ती अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर तो अर्ज शुल्क सोबत देत असतो, त्यानंतर तो कोणता शुल्क देतो, वाटप शुल्क, प्रथम हप्ता, दुय्यम हप्ता, अंतिम हप्ता भरतो. हेच या ठिकाणी गणितात सांगितलेलं आहे. गणित काय म्हणते बघा, एक वेळ गणिताला वाचून घेऊ आपण. गजानन लिमिटेड, गजानन लिमिटेड, अरे बघा, गजानन लिमिटेडने प्रतिभाग दहा रुपये प्रमाणे साठ हजार समभाग निर्गमित केले. म्हणजे गजानन नावाची कंपनी आहे, त्या कंपनीनं दहा रुपयाला एक असे किती भाग, साठ हजार भाग काय केले, निर्गमित केले. निर्गमित केले म्हणजे काय, विकायला आणले. ठीक आहे ना. कोणत्या कंपनीनं, गजानन कंपनीनं. किती रुपयाला एक, दहा रुपयाला एक, असे किती भाग, साठ हजार. मग साठ हजार भाग आहे, दहाला एक आहे, भागाचं नाव आहे समहक्क भाग. त्याच्या पुढे निर्गमित म्हणजे विक्रीस आणले. या भागावर रक्कम कशी कशी येणार आहे बघा. प्रार्थना म्हणजे अर्ज शुल्क, अर्ज शुल्कासोबत येणार आहे दोन रुपये. किती रुपये, दोन. थोडं साईडला लिहून घेतो, तुम्हाला लक्षात येते. भाग साठ हजार, भागाची किंमत दहा रुपये, त्याच्यासोबत अर्जासोबत येणार आहेत म्हणजे दोन रुपये. त्याच्यानंतर खाली सांगितलंय आवंटनावर, आवंटन म्हणजे वाटप शुल्कावर, वाटप शुल्क येणार आहे म्हणजे वाटप शुल्क तीन रुपयाचा, तीन. ठीक आहे ना. त्याच्यानंतर प्रथम याचना म्हणजे प्रथम हप्ता तीन रुपयाचा आहे, प्रथम हप्ता तीन. आणि शेवटी अंतिम याचना म्हणजे हा शेवटचा हप्ता दोनचा आहे, अंतिम हप्ता दोन. दहा रुपयाचे टोटल झालं का बघा, दोन आणि तीन पाच आणि तीन आठ आणि दोन दहा. तर कंपनी दहा रुपये कसे घेणार आहे ते सांगितलंय. तर कंपनी दोन रुपये अर्जासोबत, तीन रुपये वाटपासोबत, प्रथम हप्ता तीन, दुसरा अंतिम हप्ता दोन, असे टोटल दहा रुपये घेणार आहे. भाग किती आहेत? साठ हजार. किती वाले? दहा वाले. पुढे निर्गमित सर्व भागाकरता, निर्गमित सर्व भागाकरता म्हणजे जेवढे भाग आपण विकायला आणले ना साठ हजार, त्या सर्व भागाकरता अर्ज प्राप्त झाले. अर्ज प्राप्त झाले म्हणजे काय, आपल्या कंपनीमध्ये साठ हजार भाग आपण विकायला आणले आणि गिराईक देखील साठ हजार अर्ज आलेत आपल्याकडे. तर मग मला सांगा, भाग साठ हजार आहेत, अर्ज बी साठ हजार आले, सगळ्याला एक एक वाटून टाकूया. ठीक आहे ना. पुढे आणि त्यांचे संबंधित सर्व राशी योग्य वेळी मिळाली. मग त्याच्या रकमा देखील जे अर्ज शुल्क, वाटप शुल्क, प्रथम हप्त्याचे पैसे आहेत ते देखील योग्य वेळी काय झाले म्हणून मिळाले. शेवटी खाली गजानन लिमिटेडच्या पुस्तकात रोज खरेदी नोंदी करा. पूर्ण समजला गणित. आता एवढं गणित समजलं की बाबा ही गजानन कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये साठ हजार समहक्क भाग आहेत, ते भाग दहा रुपयेवाले एक आहेत, असे कंपनी भाग विकायला देणार आहे. आणि ते पैसे कसे कसे घेणार आहेत, अर्जासोबत दोन, वाटपासोबत तीन, प्रथम हप्ता तीन आणि अंतिम हप्ता दोन, असे दहा रुपये कंपनी घेणार आहे.
तर तुम्हाला अगोदर मी अगोदर पूर्ण एका व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. इतक्यापैकी सगळ्यात पहिल्यांदा कंपनीकडे कोणता पैसा येतो? अर्ज शुल्क. म्हणजे कंपनीकडे सगळ्यात अगोदर अर्ज लोक करतात आणि त्या अर्जासोबत त्यांनी कोणता शुल्क देतात? अर्ज शुल्क. तर पहिली नोंद कंपनीमध्ये होईल अर्ज शुल्काची. ठीक आहे, तर पहिली नोंद होईल अर्ज शुल्काची. नोंद काय होईल बघा, सांगा. अर्ज शुल्क लोक कंपनीमध्ये द्यायलेत म्हणजे कंपनीकडे तर पैसा यालाय, मग पहिला पहिली कंपनी नोंद करेल बँक खाते नावे. कंपनीकडे पैसा आला ना, तर बँक खाते नावे. आणि कशाचा पैसा आलाय कंपनीत अगोदर? अर्ज शुल्काचा अर्ज. तर त्यामुळे कंपनी अर्ज शुल्काचा पैसा आला तर नोंद करेल बँक खाते नावे अर्ज खात्याला. अर्ज खात्याला. तो म्हणशाल खात्याला कसं काय जमा घ्या, तर जमा लिहित नाहीत नोंदीमध्ये, खात्याला शब्द वापरतात. तर नोंद झालं बँक खाते नावे अर्ज खाते जमा अशी नोंद आहे, पण ते लिहिताना बँक खाते नावे अर्ज खात्याला. आता त्या अर्जाच्या पुढे समहक्क भाग, अग्रहक्क भाग किंवा भाग काय लिहिले शब्द तो बघायचा आणि तो लावायचा. समजा इथं समहक्क भाग म्हणले, त्याच्यामुळे याच्या पुढे समहक्क भाग लावतो. अग्रहक्क भाग म्हणला असतं तर अग्रहक्क भाग लावतो. समहक्क बी नाही ना अग्रहक्क बी नाही, तर फक्त भाग लावायचा. तर नोंद झाली बँक खाते नावे अर्ज खाते जमा, पण त्याच्या पुढे सम भाग, जे समा भाग आहे ते समभाग लावून टाकला. तर नोंद तयार झाली मग बँक खाते नावे समभाग अर्ज खात्याला. त्याचं स्पष्टीकरण लिहावं लागेल. आता याचं स्पष्टीकरण काय लिहावं लागेल तर तुम्ही मला सांगा, ह्या लोकांना कंपनीकडे कोणता शुल्क दिला? अर्ज शुल्क. मग तो अर्ज शुल्क कंपनीकडे मिळाला की नाही? मिळाला. तर नोंद काय झाली? बँक खाते नावे समभाग अर्ज खाते जमा. याचं स्पष्टीकरण कंपनी लिहिली तर लिहिल अर्ज शुल्क मिळाल्याबद्दल. कोण लिहिली हे स्पष्टीकरण? कंपनी. काय लिहिल? अर्ज शुल्क मिळाल्याबद्दल. अर्ज शुल्काला प्रार्थना राशी म्हणतात. तर इथं अर्ज काढून प्रार्थना शब्द लावला असता तरी चालला असतं, काही चुकलं नसतं, दोन्हीपैकी एकच नाव. बघा मग साठ हजार लोक आहेत, साठ हजार लोकांनी अर्ज शुल्क दोन दोन रुपये दिले कंपनीकडे, दोन दोन रुपये. तर साठ हजार गुणिले दोन म्हणजे एक लाख वीस हजार. तर कंपनीमध्ये साठ हजार लोकांना दोन दोन रुपये अर्ज शुल्क दिलाय, तर कंपनीमध्ये अर्ज शुल्क किती आला असता? तर कंपनीमध्ये अर्ज शुल्क आला असता एक लाख वीस हजार. ठीक आहे. बँक खाते नावे, नावे म्हणलं की पैसे नावेतले इथं नावेत, आणि अर्ज खात्याला, अर्ज खात्याला म्हणजे अर्ज खाते जमा, जमा म्हणजे पैसे जमा ते इथे जमा, हे नावे आहे जमा आहे. ठीक आहे. तर बघा पहिली नोंद काय झाली मग? बँक खाते नावे अर्ज खाते जमा. अर्जाच्या पुढे समभाग लावले मी, समहक्क असल्यामुळे अग्राहक असता तर अग्राहक लावला असतो, समहक्क बी नाही अग्राहक बी नाही तर फक्त भाग लावला असतो. नोंद झाली बँक खाते नावे अर्ज खाते जमा एक लाख वीस, एक लाख वीस. आता हे अर्ज शुल्क आल्यानंतर पुरा व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितली. अर्ज शुल्क आल्यानंतर अर्ज शुल्क कंपनी जवळ ठेवीत नाही, तो कुठं पाठीती? भाग भांडवल खात्याला पाठीती. तर दुसरी नोंद होईल अर्ज शुल्क भाग भांडवला पाठवल्याबद्दल. तर नोंद होईल समभाग अर्ज खाते नावे भाग भांडवला पाठवल्यामुळे भाग भांडवल खात्याला. तुम्हाला आधीच सांगितलं नोंदीमध्ये टोटल कंपनीकडे अर्ज शुल्क येतो, आलेला अर्ज शुल्क कंपनी जवळ ठेवीत नाही, ते कुठं पाठीती? भाग भांडवला पाठीत. तर नोंद झाली अर्ज शुल्क आल्याबद्दल, हे भाग भांडवला पाठील्याबद्दल. जेवढा आलाय सगळा पाठवून द्या, म्हणजे एक लाख वीस हजार आलाय तर ते एक लाख वीसच पाठवून द्यायचा. कुठं पाठवून द्यायचा? भाग भांडवला. तर नोंद झाली अर्ज खाते नावे भाग भांडवल खाते जमा. स्पष्टीकरण, अर्ज शुल्क भाग भांडवल खात्याला पाठविल्याबद्दल. ठीक आहे, चला ह्याच्यात मला तुम्ही सांगा, सगळ्यात पहिल्यांदा कंपनीकडे काय होतो? अर्ज शुल्क येतो, आल्यानंतर ती भाग भांडवला पाठवते. दोन नोंदी करायच्यात केल्यात मी. आता खाल्लं वाटप शुल्क कंपनी मागविते, मागविते मागविल्यानंतर तो व्यक्ती कंपनीकडे देतो, म्हणजे कंपनीकडे मिळतो. तर दोन नोंदी होतील, मागविल्याबद्दल, मिळाल्याबद्दल. त्यानंतर प्रथम हप्त्याचं बी सेम. प्रथम हप्ता काय होईल? अगोदर कंपनी मागवेल, मागविल्यानंतर तो व्यक्ती भरेल, म्हणजे कंपनीकडे येईल. तर इथे दोन नोंदी, प्रथम हप्ता मागविल्याबद्दल, नंतर तो मिळाल्याबद्दल. शेवटी अंतिम हप्ता बी, अंतिम हप्ता कंपनी काय करेल? मागवेल, मागविल्यानंतर तो व्यक्ती भरेल, भरेल म्हणजे याचा अर्थ दोन, मागविल्याबद्दल, मिळाल्याबद्दल. आता हे एक दोन तीन प्रत्येकाचे किती किती नोंदी होतील? दोन दोन. कोणत्या कोणत्या होतील भाऊ? मागविल्याबद्दल, मिळाल्याबद्दल. तर सांगा आता एक एक. सगळ्यात पहिल्यांदा कंपनी आता कोणता पैसा मागेल? वाटप शुल्क मागवेल. मागविल्या नोंद काय होईल? अर्ज शुल्काच्या दोन झाल्या, आता ह्याच्यात दोन, मागविल्याबद्दल मागवायचंय तर नोंद होईल वाटप शुल्काची मागविल्यावर. वाटप आहे ना, समभाग, हे प्रत्येकाच्या पुढे भाग लावी जाय, समहक्क भाग असो की अग्राहक भाग लावी जायचं. मग समभाग वाटप खाते नावे भाग भांडवल खात्याला. ही झाली मागविल्याबद्दल, वाटप शुल्क मागविल्याबद्दल स्पष्टीकरणाचं. आता हे लक्ष द्या, हे समभाग, हे समभाग, हे समभाग, हे शब्द नंतर लावले तरी जमते, आधी फक्त डोक्यात सिंपल नोंद काय लक्षात ठेवी. मग वाटप शुल्क मागवल्या तर वाटप खाते नावे भाग भांडवल खाते जमा. त्या वाटपच्या पुढे समा लावला, अर्जाच्या बी सम पुढे लावला, तसं लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या पुढे लावला जाईल तो. मग किती रुपये? तीन रुपये एकाचे मागवले आपण. साठ हजार लोकाला कंपनी तीन तीन रुपये वाटप शुल्क मागवायली, तर साहित्यांग अठरा किती होतात? एक लाख ऐंशी हजार. तर कंपनी साठ हजार लोकाला तीन तीन रुपये वाटप शुल्क मागिणार आहे. इथं सांगितलं तीन तीन रुपये, लोक इथे आहेत साठ हजार, तर साठ हजार भागावर तीन तीन रुपये वाटप शुल्क मागल्यावर किती झालं? एक लाख ऐंशी. तर एक लाख ऐंशी हे झालं मागविल्याबद्दल. याचं स्पष्टीकरण काय होईल मग? वाटप शुल्क मागविल्याबद्दल. आता मागविल्यानंतर कंपनी मागवली म्हणजे पुढची व्यक्ती भरतीलच ना, देतील. तर चौथी नोंद होईल प्रत्येकाचे दोन दोन, मागविल्याबद्दल, मिळाल्याबद्दल. आता मिळाल, मिळाले नोंद काय होईल? बँक खाते नावे बँक खाते नावे, कोणता शुल्क आहे? वाटप शुल्क आहे ना, तर पुढे समभाग लावणार होतो, समभाग वाटप खात्याला. तर नोंद झाली मग बँक खाते नावे समभाग वाटप खात्याला. ठीक आहे. तीन तीन रुपयानं मागला होता, मागले होते एक लाख ऐंशी, मग एक लाख ऐंशी मागले तर मिळतील बी एक लाख ऐंशी, तर खाली एक लाख ऐंशीच. याचं स्पष्टीकरण काय राहील बघ, त्याचं मागविल्याबद्दल होतं, याचं मिळाल्याबद्दल राहील, तर इथं राहील वाटप शुल्क मिळाल्याबद्दल. ठीक आहे ना, वाटप शुल्क मिळालं. आता ह्याच्या दोन झाल्या, ह्याच्या दोन झाल्या, आता ह्याच्या दोन व्हायचं. सांगा, प्रथम हप्ता कंपनी आधी मागवल का तो डायरेक्ट मिळेल? आधी मागवल, मागवल्यावर नोंद लक्षात ठेवायचं, मागवल्यावर नोंद मिळतो तेव्हा बँक येते, मागवल्यावर काय, तर मागवल्यावर नोंद होईल. पहिल्यांदा कंपनी मागवली ते बी कोणता हप्ता? प्रथम. आता प्रथम हप्ता खाते नावे भाग भांडवल खाते जमा, ही नोंद आहे मागविल्यावर. त्या प्रथम हप्त्याच्या पुढे जसं प्रत्येकाच्या पुढे मी समभाग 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 लावायला लावा लागेल. तर पाचवी नोंद, प्रथम हप्ता कंपनी काय केली? मागवली. तर नोंद लिहिणार आम्ही प्रथम हप्ता खाते नावे, पण पुढे समभाग लावेल, तर समभाग प्रथम हप्ता खाते नावे. इथं वाटप शुल्क मागल्यामुळे वाटप शुल्क खाते नावे भाग भांडवल जमा होतं. इथं प्रथम हप्ता मागवलं तर प्रथम हप्ता खाते नावे भाग भांडवल जमा राहील. जेव्हा अंतिम मागवल तो अंतिम हप्ता खाते नावे भाग भांडवल जमा राहील. मागवण्याची नोंद लक्षात राहू द्या. तर समभाग प्रथम हप्ता खाते नावे भाग भांडवल खात्याला, समभाग प्रथम हप्ता खाते नावे भाग भांडवल खाते जमा मागवायला ना, तर प्रथम हप्त्याचे तीन तीन रुपये मागणार एकाला, तर साठ हजार लोक आहेत, तर साठ हजार लोकांना तीन तीन रुपये मागले, डबल एक लाख ऐंशी होईल, तर मागील एक लाख ऐंशी, एक लाख ऐंशी. याचं स्पष्टीकरण काय होईल? याचं स्पष्टीकरण म्हणजे सम कोणता प्रथम हप्ता मागविल्याबद्दल, प्रथम हप्ता मागविल्याबद्दल. आता मागविल्यानंतर तो मिळेल, मिळाला म्हणजे कंपनीकडे पैसा यालाय, यालाय म्हणजे बँक खाते नावे कोणता हप्ता मिळालाय तर प्रथम हप्ता, तर बँक खाते नावे प्रथम हप्ता खाते जमा. सहावी नोंद, बँक खाते नावे समभाग लावणार आहे पुढे, तर समभाग प्रथम हप्ता खाते जमा, तर जमा म्हणणार नाही, खात्याला म्हणेल, जमाच्या ऐवजी खात्याला शब्द वापरतात. तर बँक खाते नावे प्रथम हप्ता खात्याला मागले होते एक लाख ऐंशी, मिळतील बी एक लाख ऐंशीच. आता याचं स्पष्टीकरण मागविल्याबद्दल की मिळाल्याबद्दल, त्याचं होईल मिळाल्याबद्दल, प्रथम हप्ता मिळाल्याबद्दल. किती झाल्या सहा. शेवटची, आता उरला अंतिम हप्ता, डायरेक्ट मिळेल की आधी मागितात, तर आधी मागितात. सातवी नोंद, मागविल्यावर नोंद जाईल बघा सांगा, जसं हे हप्ता मागविल्यावर हे मागविल्यावर जसं झाली तशीच. आता अंतिम हप्ता आहे, मागवायला तर अंतिम हप्ता खाते नावे भाग भांडवल खाते जमा. त्या अंतिम हप्त्याच्या पुढे समभाग लावेल मी, तर नोंद गावेल समभाग लावणार आहे तर समभाग अंतिम हप्ता खाते नावे भाग भांडवल खाते जमा, भाग भांडवल खात्याला. ठीक आहे, समभाग अंतिम हप्ता खाते नावे भाग भांडवल खाते जमा खात्याला दोन रुपये एकाचे, असे साठ हजार लोक इथं एका एकाला दोन दोन रुपये मागला म्हणे अंतिम हप्ता, साठ हजार लोकांना किती होते? साडे दोन बारा एक लाख वीसच, एक लाख वीस मागायला तर इथं आकडा एक लाख वीस, एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार. आता मागवायला ना, मागवी याचं स्पष्टीकरण काय होईल? अंतिम हप्ता मागविल्याबद्दल. ठीक आहे, मागविल्यानंतर तो मिळेल शेवटी, मिळाल्यावर नोंद आठवी लास्ट. आता मिळाल्यावर बँक खाते नावे करेल कंपनी, नोंद करेल मग बँक खाते नावे आणि कोणता हप्ता मिळाला? अंतिम, तर बँक खाते नावे अंतिम हप्ता खाते जमा. आठवी नोंद शेवटची लिहून टाका, बँक खाते नावे अंतिम हप्ता खाते जमा, बँक खाते नावे. आता याच्या पुढे मी समभाग लावणारच आहे, समभाग अंतिम हप्ता खात्याला. मागविले किती होते? एक लाख वीस, शेवटी मिळतील बी किती? एक लाख वीस. इथे एक लाख वीस नावेमध्ये, इकडे जमात बी एक लाख वीस. ठीक आहे, एक लाख वीस, एक लाख वीस. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीचं गणित झालं या ठिकाणी. आठ नोंदी, प्रत्येकाचे दोन. अर्ज शुल्क आधी मिळतो, अर्ज शुल्क मिळाल्यावर ते जवळ ठेवत नाहीत, भाग भांडवला पाठवतात हे दोन अर्ज शुल्काच्या. मग या वाटप शुल्काच्या, वाटप शुल्क मिळतो नाही, आधी मागितात, मागिला नंतर तो मिळाला, ह्या दोन. पुन्हा प्रथम हप्त्याच्या डायरेक्ट मिळत नाही, मागवा लागतं ते, मागिला हे मिळाला दोन, शेवटी अंतिम हप्ता मागितून मिळतो, दोघं मागिला आणि हे शेवटी मिळाला. तर अशा पद्धतीच्या किती झाल्या? आठ. शेवटी याचं एकूण करायचं, गणित संपवायचं. एकूण यांची बेरीज होईल. हे एक लाख वीस आहेत, एक लाख वीस, हे एक लाख ऐंशी, दोन्हीची बेरीज तीन लाख, एक लाख वीस, एक लाख ऐंशी, दोन्हीची तीन लाख, सहा लाख, हे वीस नऊ लाख, हे वीस बारा लाख, बेरीज झाली बारा लाख, बारावर पाच झिरो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी काय झालं, गणित संपलं. स्पष्टीकरण लक्षात ठेवा. अर्ज शुल्क मिळाल्याबद्दल, मिळाल्यानंतर हे भाग भांडवलला पाठवल्याबद्दल, नंतर हे वाटप शुल्क माग आधी मागितात मागविल्याबद्दल, नंतर हे मिळाल्याबद्दल, प्रथम हप्ता मागविल्याबद्दल मिळाल्याबद्दल, अंतिम हप्ता मागविल्याबद्दल मिळाल्याबद्दल. ठीक आहे. अशा पद्धतीचं लक्षात राहू द्या. हे समभाग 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 प्रत्येक, आता हे जे शब्द आहेत ना यांच्या पुढे लावावं लागते. अर्ज शुल्क, वाटप शुल्क, प्रथम हप्ता, अंतिम, यांच्या पुढे सम सम असल, सम आहे म्हणून सम, आग्रह असेल तर आग्रह करा, फक्त भाग दिला तर भाग लावायचा. ठीक आहे. काही जण म्हणले सर भाग भांडवलाच्या पुढे लावावं लागते की नाही, लावलं तरी चालतंय. असं सम भाग भांडवल समभाग जमते, नाही लावलं तरी चालतंय, काही अडचण नाही. ओके. तर असं हे झालं पहिलं गणित. असे जेवढे गणित आहेत, आता हे स्वाध्यायामधलं देखील एक असंच आहे पहिलं, ते करून बघा. हे तुम्ही पुरे गणित मी शिकवेल टोटल एक व्हिडिओ बनवले, त्याच्यात चोवीस गणित आहे जेवढे ते.